आतंकवाद मुळासकट उपटून फेकण्याची गरज, आमदार संजय गायकवाड यांचं वक्तव्य. दिल्ली स्फोटाच्या घटनेनंतर Shivsena आमदार संजय गायकवाड यांनी आतंकवाद मुळासकट उपटून फेकण्याची गरज व्यक्त केली आहे. आतंकवादाचा मूळ नष्ट करावा. दिल्ली स्फोटात जर पाकिस्तानचा हात आढळला तर त्याला युद्ध समजून कडक प्रत्युत्तर द्यावं, अशी भूमिका गायकवाड यांनी मांडली आहे.
किल्ला परिसरात स्फोट घडला होता आणि त्यात 13 जणांना मृत्यू झाला आणि 30च्या वर जखमी झाले.
आता अजून नेमकं उघड झालं नाही की हा हल्ला पाकिस्तानच्या दहशतवाद्यांनी केला की आपल्या देशातल्या दहशतवाद्यांनी केला, परंतु दहशतवाद्यांच्या ह्या कारवाया अजूनही चालू आहेत. पूर्णपणे यांच्या नाग्या ठेचल्या गेलेल्या नाही आहेत आणि देशाच्या प्रधानमंत्र्यांनी हा जो काही आतंकवाद आहे हा मुळासकट उपटून फेकणं गरजेचं आहे. नाही तर हजार म्हणजे अनेक 1987 पासून आतापर्यंत अनेक या भारतीयांच्या देहाचे चिंधड्या या आतंकवाद्यांनी उडवल्यात, अनेक लोक कायमचे जायबंदी झालेत आणि हा आतंकवाद असाच फोफावत राहिला तर भारतीयांचं जीवन जगणं त्यांना मुश्किल होणार आहे. आणि म्हणून मुळासकट जर पाकिस्तानचा याच्यामध्ये हात असेल, जसं मागे विधान केलं होतं की भारतावरचा होणारा हल्ला किंवा आतंकवादी हल्ला हा याच्यात जर पाकिस्तानचा सहभाग असेल तर ते युद्ध समजलं जाईल, तर युद्ध समजून पाकिस्तानला धडा शिकवावा अशाच प्रकारची मागणी माझी असेल.